सर्वप्रथम दीपक सर, तुमचा आणि पूर्ण दिप टेक फॅमिलीचा खूप खूप आभार आणि धन्यवाद मला ही संधी दिल्याबद्दल. कारण की एक तुमची कला एक असते, पण ती कोणातरी सादर कोणासमोर सादर करायची तुम्हाला संधी कधी कधी नाही मिळत, ती तुम्ही आज दिली, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि आपल्या स्टॉक्स, लाईक सगळं शेअर मार्केट याच्या नॉलेजच्या व्यतिरिक्त तुम्ही बाकीच्या पण गोष्टी ज्या शिकवल्या आम्हाला किंवा ज्या सांगितल्या आहेत, ज्याचा आम्हाला जीवनात उपयोग होतो, तर त्याबद्दलसुद्धा खूप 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 आभार, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गिटारबद्दल माहिती, गिटार हे वेस्टर्न म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे बेसिकली. तर ह्याच्यात बेसिकली हे तंतुवाद्यामध्ये म्हणजे गणलं जातं. तर ह्याची एक माहिती द्यायचं झालं तर ह्याच्यात एक दोन महत्त्वाचे भाग असतात. एक असतो फ्रेटबोर्ड, हा फ्रेटबोर्ड असतो, ह्याच्यात सहा स्ट्रिंग्स असतात आणि एकवीस फ्रेट्स असतात. हे प्रत्येक गॅप is basically एक फ्रेट असतो. तर हे असे एकवीस फ्रेट्स असतात ह्याच्यात आणि सहा स्ट्रिंग्स असतात सहा गिटारच्या. याच्या प्रत्येक स्ट्रिंगचा पिच आणि स्केल वेगवेगळं असतं. दुसरा भाग असतो हा रेझोनन्सवाला भाग, जिथे ॲक्च्युली आपण जे म्युझिक गातो किंवा जी तार वाजवतो किंवा जी स्ट्रिंग वाजवतो त्याचा आवाज याच्यात रेझोनेट होऊन किंवा घुमून त्याचा एक सुंदर असा आवाज, असा ध्वनी निर्माण होतो. तर हा दुसरा भाग असतो. आणि तिसरा भाग म्हणजे हा कीज असतात गिटारच्या. सो कोणत्या तार किती टेन्शनने म्हणजे वाजली पाहिजे त्याचं ट्युनिंग आपण त्या कीजवरून करतो बेसिकली. तर प्रत्येक स्ट्रिंगची एक स्पेसिफिक ट्युनिंग असते, एका स्पेसिफिक हर्ट्सला ती सेट असते. तर ती सेट करून नंतर आपण सगळे गाणे वाजवतो ॲज पर इंटरनॅशनल स्टँडर्ड्स. त्याचं प्रत्येकाचं प्रत्येक स्ट्रिंगची एक फ्रिक्वेन्सी सेट असते, तर ती सेट करायला मोबाईलमध्ये ॲप असतं, त्याच्यातून आपण आधी प्रत्येक सहा स्ट्रिंगची प्रत्येक स्ट्रिंगची फ्रिक्वेन्सी सेट करतो आणि मग त्याच्यानंतर आपण कोणतंही गाणं किंवा कोणतंही म्हणजे म्युझिक वाजवू शकतो त्याच्यावर. सो हे झालं ओव्हरऑल नॉलेज गिटारबद्दल. माझ्या संगीत जर्नीबद्दल मी नंतर बोलतो. आधी आपण एक संगीत एक एक एखादा म्युझिक घेऊया आणि सुरू करूया आजचा कार्यक्रम. ठीक आहे. आणि माझी रिक्वेस्ट अशी, मी जे गाणे निवडले ते जुने सदाबहार गाणे आहेत जे सगळ्यांना आवडतील. तर माझी इच्छा आहे की तुम्ही माईक ऑन करून तर नाही मी बी गाऊ शकत सगळे, पण तुम्ही तुमच्या बाजूने सगळेजण गाऊ शकता माझ्यासोबत, मला खूप आवडेल. ठीक आहे. आपल्या सिक्स्टीज सेवन्टीजमधल्या जे बॉलिवूडचे गाणे आणि जे आपले फेमस कलाकार से सिंगर्स आहे, मुकेशदा, आर डी बर्मन आणि अजून बरेच काही, तर अशोक अशोक कुमार किंवा सगळ्याच सगळ्याच जे सदाबहार गाणे ह्यांचे मी एक प्लेलिस्ट बनवली आहे. थोडा रेफरन्स मी नेटवरून घेतला, थोडं मी ॲड केलेले आहेत, तर ते मी तुमच्यासोबत सादर करतो.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. ए दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर ख्वाबों पे छा गया है. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, अच्छा सबको मालूम है और सबको खबर हो गई तो क्या. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है. ख्वाब हो तुम या कोई हकीकत, कौन हो तुम बतलाओ, देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ. चला जाता हूँ किसी की धुन में तड़कते दिल के तराने लिए. है अपना दिल तो आवारा ना जाने किस पे आएगा. हो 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 दिल दे के देखो, दिल दे के देखो, दिल दे के देखो जी, दिल लेने वालों दिल देना सीखो जी. हो यूं तो हमने लाख हंसी देखे, तुम सा नहीं देखा, तुम सा नहीं देखा. उड़े जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे तेरी, कवारियों का दिल मचले, कवारियों का दिल मचले जिन मेरी ये. जब ऐसे चिकने चेहरे, जब ऐसे चिकने चेहरे, तो क्यों ना फिर नजर फिसले, तो क्यों ना फिर नजर फिसले जिन मेरी ये. शाम ढले खिड़की तले, तुम सीटी बजाना छोड़ दो. शोला जो भड़के दिल मेरा तड़पे, दर्द जवानी का सताए बढ़ बढ़ के. सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए काहे घबराए.
हे पुढील गाणं सगळ्या डीपटेकच्या मेंबरसाठी आणि आपल्या दिप टेक परिवारासाठी. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई, फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, तेरी ओर लिए जाए, तेरी ओर लिए जाए.
वाह!
Thank you.
एकदम मस्त. मजा आली सर. अशी मजा आजपर्यंत आलेली नव्हती. सहमत आहे सर्वजण? बरोबर की नाही?
हो सर.
अशी मजा आजपर्यंत आलेली नव्हती.
मस्त वाटतं.
म्हणजे जे आठ महिने आपण सोबत घालवलेले ना, त्या आठ महिन्यांमधला आजचा जो दिवस होता ना, अविस्मरणीय.
हो सर.
न विसरता येणारा दिवस. खूप छान वाटलं सर, एकदम मस्त. म्हणजे मला तर वाटतंय सर, तुम्ही तुमचा प्लॅटफॉर्म तयार केला पाहिजे एक YouTubeवरती. याच्यावरती काम करायला पाहिजे सर, गरजेचं आहे.
हो सर, नक्की. प्लॅटफॉर्म तयार आहे कुठेतरी, अं, म्हणजे ऑफिस, घर, थोडा वेळ पण आता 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 सध्या आता वेळ आहे.
वेळेमुळे थोडासा.
आता म्हणजे शनिवार रविवार मी देऊ शकतो एवढा वेळ आहे आता सध्या.
आणि आपल्या सर्व फॅमिलीचा, दिप टेक फॅमिलीचा सपोर्ट असणार सर तुम्हाला, काही अडचण नाही.
हो ना. सपोर्ट असल्यामुळे मला ग्रो करायला पण खूप मदत होईल सगळ्यांची सगळ्यांची खरंच सर.
मदत होईल सर. आणि तुमचा आवाज पण छान आहे. आणि सर्वांना समोर बघून आपण थोडंसं घाबरलेलं असतो. किती नाही म्हटलं, सुरुवातीला जेव्हा येतो आपण घाबरतो बघा थोडंसं.
स्टेज फिअर एक
भीती असते मनामध्ये. तसं काही वाटलंच नाही ना? <chuckles>
<laughs> हो, नाही कारण की अ, मी अ, संगीत हे परस्यू करतोय मागच्या पाच दहा वर्षापासून जवळपास. म्हणजे माझे आजोबा जे होते आईकडचे, तर ते हार्मोनियम वादक होते. ते म्हणजे शिक्षक होते पेशाने, पण त्यांचा छंद होता हार्मोनियम वाजवण्याचा. तर ते कुठेतरी माझ्या आईमध्ये आलं. माझ्या आईने शास्त्रीय संगीताचं अ, म्हणजे क्लासेस घेतले, परीक्षा दिल्या. मग जसं मी लहान होतो तर ती हार्मोनियम वाजवत तसं मी पण बसायचो, शिकायचो हळूहळू. पण तेव्हा मला जास्त असं म्युझिककडे वेळ नाही द्यायला मिळाला. पण मग मध्ये कोविडमध्ये जेव्हा थोडंसं रिलॅक्स टाईम मिळाला सगळ्यांना आपल्या कलेला वेळ द्यायला, तेव्हा मी मग थोडेसे अजून शास्त्रीय संगीताचे धडे घेतले, थोडं रियाज, थोडी प्रॅक्टिस, थोड्या नवीन गोष्टी शिकलो आणि मग तिथून माझं म्युझिक जास्त इव्हॉल्व झालं. म्हणजे की गिटार व्यतिरिक्त मी कीबोर्ड, बाकीचे अजून दोन तीन वाद्यसुद्धा वाजवतो. पण तेच जेवढा वेळ दिला तेवढं आहे असं आहे.
नाही, वेळेनुसार असतं. वेळ जेवढा द्याल प्रॅक्टिस पण तशी होते त्याची.
आणि आजचं विशेष असं की अ, आज इंटरनॅशनल म्युझिक डे आहे, म्हणजे योगायोग म्हणावा तो.
वाह! मला पण माहीत नव्हतं.
कारण की हो.
ही गोष्ट आहे ना, आज तर योगा डे हे माहीत होतं, पण ते इंटरनॅशनल म्युझिक डे.
हां, योगा डे आहे. ज्या दिवशी योग योग म्हणजे अ, जागतिक योग दिवस असतो त्या दिवशी इंटरनॅशनल म्युझिक डे पण असतो. तर आपण म्हणजे हो, योगायोग.
योगायोग म्हणावा सर ते, म्हणजे मला पण माहीत नव्हतं. मी सहज बोललेलो होतो, की पुढच्या शनिवारी येऊन आपण <chuckles> एक कार्यक्रम करूया असा, पण चला योगायोगच झाला तो.
हो, खरं आहे. हो, खरं आहे. खरं आहे, खरं आहे. तर त्या दिवशी मला माझी कला सगळ्यांसमोर सादर करायला एक संधी मिळाली. त्याबद्दल मला तर खूप आनंद आहे आजचा.
नाही, एकदम मस्त आहे. आणि आपलं जे मीट होईल ना सर पुण्यामध्ये आता, तेव्हा तर तुम्हाला गिटार ठेवावं लागणार आहे सोबत.
<laughs> बरं.
<chuckles> कारण की त्या गिटारने त्या कार्यक्रमाची शोभा वाढणार सर.
चालेल सर. नक्की, नक्की.
नक्की.